भारतीय जनता पार्टीचे बाळासाहेब कोल्हे पाटील कान्हूर पंचायत समिती निवडणुकीत एंट्री फिक्स. राज्यात नुकत्याच होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यात तिरंगी लढत होणार असल्याने भाजपाने सक्षम उमेदवार दिला आहे. यात सविस्तर वृत्त असे की परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 5 गट असून पंचायत समितीचे 10 गण आहेत. परंतु या 10 गणांमध्ये आज अखेर पाथरी कानसूर या गणामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी भाजपाकडून बाळासाहेब कोल्हे पाटील यांची एंट्री फिक्स केल्याने सर्वसामान्यांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. यात कोल्हे यांचे कार्य वाखरण्याजोगे असून त्यांनी शासकीय योजना तळागाळातील सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवून त्यांना त्याचा लाभ मिळवून देण्यापर्यंत पाठपुरावा केल्याने सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीमागे असल्याचे ओळखूनच पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्यांची निवडणुकीतील तिकीट फिक्स केल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे त्यांचा स्वभाव मितभाषी असून एक सर्व गुणसंपन्न असा सामाजिक कार्यकर्ता याचेच भान ओळखून तसेच कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न पाळणारे, सर्वांना एकसंघ घेऊन चालणारे बाळासाहेब कोल्हे यांची भाजपाकडून पंचायत समिती गण लढविण्यासाठी देखील सर्वसामान्य जनतेने आपल्या पाठीशी एक सेवक असून त्या सर्वसामान्य सेवकासाठी हे तिकीट जाहीर केल्याचे मेघना बोर्डीकर यांनी सांगितले आहे. आपला हक्काचा माणूस आपल्यासाठी हेच ब्रीदवाक्य समाजापुढे मांडले आहे. तसेच ते प्रत्येकाच्या सुखदुःखात नेहमीच तत्पर असतात, त्यामुळेच भाजपाने त्यांना उमेदवारी दिल्याचे समजते.